टी ट्वेंटी world cup विजयानंतर कॅप्टन Rohit Sharma ने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीतून निवृत्ती जाहीर केली. मग Hardik पांड्याचं आता प्रमोशन होईल अशी चर्चा सर्वत्र सुरू होती. पण पांड्याचा पत्ता कट करून indian cricket टी ट्वेंटी संघाची धुरा आता सूर्यकुमार यादवच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. यामागे काही राजकारण आहे का की खरंच काही वेगळं कारण आहे? आणि चांगला फॉर्म असून सुद्धा काही खेळाडूंना टी ट्वेंटी संघात जागा का नाही मिळाली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. टीम इंडियात आता एक नवा अध्याय सुरू झालाय. gautam gambhir यांनी हेड कोच हे पद स्वीकारल्यानंतर भारतीय संघात मोठी उलथापालथ झाली. आधी टी ट्वेंटी संघाचा कॅप्टन हार्दिक असावा असं बीसीसीआयचं सचिव jay shah यांचं मत होतं. gautam gambhir हार्दिकच्या तंदुरुस्तीबद्दल चिंतेत होते. भारतीय संघ जाहीर होण्याच्या काही दिवसांपूर्वी गंभीर यांनी दिल्लीहून व्हिडिओ कॉलवर jay shah यांच्याशी बैठक घेतली होती. त्यावेळी सुद्धा कर्णधार पदाबद्दल कोणताही निर्णय झाला नाही. पण हार्दिकचा दुखापतीबाबत ट्रॅक रेकॉर्ड चांगला राहिलेला नाही. world cup दोन हजार तेवीस दरम्यान गोलंदाजी करताना हार्दिकच्या गुडघ्याला दुखापत झाली होती आणि तो बराच काळ क्रिकेटपासून दूर होता. याआधीही तो अनेक वेळा दुखापतीमुळे टीम इंडियाच्या बाहेर राहिलाय. दोन हजार सव्वीसच्या वर्ल्ड कपचा विचार करता gautam gambhir यांना कर्णधार पदासाठी सक्षम पर्याय हवा होता आणि त्यासाठी सूर्यकुमार यादवचं नाव निवडलं गेलं. या नावाला निवड समिती प्रमुख ajit agarkar यांचीही पसंती होती. गंभीर यांनी आधीच स्पष्ट केलं होतं की त्यांना अशा कर्णधारासोबत काम करायचंय ज्याच्या इतर कामांचा ताण या प्रवासात अडथळा ठरणार नाही. त्यामुळे या निर्णयासाठी bcci विरुद्ध गंभीर असा वाद जरी झाला असला तरी Suryakumar Yadav हा भारतीय टी ट्वेंटी संघाचा कॅप्टन म्हणून निवडला गेला. त्यासोबत संघात Shubman Gill, Yashasvi Jaiswal, Rinku Singh, रियान पराग, Rishabh Pant, Sanju Samson, Hardik Pandya, शिवम दुबे, Axar Patel, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, Arshdeep Singh, खलील अहमद आणि Mohd. Siraj या खेळाडूंचा समावेश आहे. तरी सत्तावीस जुलैपासून श्रीलंका विरुद्ध सुरू होणाऱ्या टी ट्वेंटी मालिकेसाठी या संघात चांगला फॉर्म असून सुद्धा ऋतुराज गायकवाड आणि abhishek sharma या खेळाडूंची निवड करण्यात आली नाही. त्यामुळे क्रिकेटप्रेमी नाराज आहेत. याशिवाय bcci ऋतुराज गायकवाडचा वसीम जफर करताय का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. अभिषेकने झिम्बाब्वे विरुद्ध चार डावात एकतीसच्या सरासरीने एकूण एकशे चोवीस धावा केल्या होत्या. त्याचा स्ट्राईक रेट एकशे चौऱ्याहत्तर पूर्णांक चौसष्ट होता. या मालिकेत अभिषेकने सत्तेचाळीस चेंडूत शंभर धावांची धडाकेबाज खेळी केली आणि गोलंदाजीतही त्याने चांगली कामगिरी केली. त्याचबरोबर ऋतुराज गायकवाडनेही या मालिकेत सहासष्ट पूर्णांक पन्नासच्या सरासरीने एकशे तेहतीस धावा केला. त्याचा स्ट्राईक रेट एकशे अठ्ठावन्न पूर्णांक तेहतीस होता. तरी त्याला भारतीय टी ट्वेंटी संघातून वगळण्यात आलंय. त्यामुळे आता हा संघ निवडण्यामागे काही रणनीती आहे की राजकारण हे येणाऱ्या दिवसात कळेलच. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.